कुठलाही पक्ष बघत नाही. या ठिकाणी माझ्या वॉर्डमध्ये अशी आमचा हा रस्ता गावठणवाडी ते फौजदारवाडी रस्ता असो किंवा मळेकरांच्या घराकडे जो एक संरक्षक भिंत झाली ती असेल, या ठिकाणी एक अजून एक रस्ता मंजूर झाला आहे, तोही 1-2 महिन्यात होऊन जाईल. तर आणि साहेब, आम्ही सर्वांनी मिळून एक आमची सर्वांची एक मागणी आहे, आम्हाला शेतकऱ्यांना आणि जे विद्यार्थी आहेत, आज आमच्या या भागात एक शाळा आहे, पण त्या 6वी 7वीसाठी जाण्यासाठी एक मंदिराजवळ जावं लागतं. तर त्या ठिकाणी जाताना कुठेतरी मुलांना त्रास होतो, ते कारणं देतात, म्हणजे पालक पण कारणं देतात की पूल नसल्यामुळे आम्ही मुलांना बाहेरगावी शाळेत पाठवत आहे, म्हणजे कुठेतरी आमच्या गावच्या शाळा बंद होण्याच्या मार्गावर आहे. तर सन्माननीय दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून हा आमचा पूल आहे व्हावा अशी आमची सर्वांची इच्छा आहे. ते महत्वाचं आमचं काम आहे. तसेच फौजदारवाडी लिंगवतवाडी हा जो रस्ता आहे तो डांबरीकरण मजबूतीकरण होणे, मरगतवाडी ते पाण्याची टाकी, स्ट्रीट लाईट होणे, गावठणवाडीमध्ये गणेश घाट होणे, अशी काही अजून पण कामं आहेत. पण आपल्याला ही नुसती कामं नाही तर आपल्याला सर्वांना मतदानातून दाखवून द्यायचं आहे की आम्ही आमचं मतदान जेवढं जास्तीत जास्त होईल त्यावर आमची कामं होणार. तर सन्माननीय संजू परब साहेब आणि दीपकभाई केसरकर यांना मी शब्द देतोय की आमच्या ह्या वेर्ले गावातून आपल्याला जास्तीत जास्त आम्ही मताधिक्य देऊ आणि जो तुम्ही पंचायत समिती जिल्हा परिषदला उमेदवार द्याल त्याला आम्ही 100% विजयी करण्याचा प्रयत्न करू.